ते इकडे ते काही बारके बारके पोरी टाकलो नेवला आल्यात. आपला पावसाचा सीझन आहे आणि टाकल्याची भाजी नेवला आल्यात बंदरावर. हे ते का कैसं पाण्यात ना जातील आपला जाल घेऊन. आता जवळच लावणार आहात, चालत चालतच जातील, होरी वगैरे नाही नेणार. आणि आता आमचं भाजी मामा आपलं कोत्यांचा जाल आहे, या वाघरी वाटवतात. आता परून परून रेला तर गुतलंय जाम.
पिशवी बाहेर घे.
हे देख, ऐशी उचल उचल त्या बाजूशी. हे देख, ही खेकडी आहेत मस्त मोठी मोठी, सगळी आपल्याच गावात भेटलीत काय? हे देख, जवळशी दाखवते तुम्हाला. नर मांदी सगळा मिक्स आहे ना? आणि भरलेली आहेत काय सगळी?
100 रुपये.
आणि सगळी पब्लिक मावरासाठी आले, आपलं कोल्ड्याला मावरा वगैरे नेव. हे देखा, कोत्या पण भेटलेल्या आहेत. तीन आहेत काय? कोत्याचा मावरा. कैसा जवळची कोत्या दिसते, या कोत्याचं तोंड.
घ्या आता कशात घेतो?
चालेल, thank you हा. आधी हरेश्वरच्या सोबत आता चालले त्यांच्या वऱ्यात डिंक्यात ना. आणि ते का पांडू मामाचा पण आल्यात. जापनीज बोलतात काय? अरे वा, हे बघा, ह्या माशाला जापनीज बोलतात, जापनीज.
शिंगटे असून दे ना हातच.
ते का अजून मावरा वाटवाचा आहे आवरा. हे बघा, हे जिवंत आहे. तर नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं? स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. एकदम थोडा नव्याने सुरुवात करते. इकडे बघू शकता की आमच्या विहिरीवर पण गर्दी आहे, कारण आज नल नाही आलेले आहेत पावसामुळे. तिकडे काहीतरी पोलावरच्या वायरी पडल्यात नलाच्या टाकीच्या जवळपास कुठेतरी, त्यामुळे नल पण बंद आहेत, त्यामुळे विहिरीवर आज गर्दी आहे. तर आता हे आले बंदरावर आणि ट्राय करते आमच्या बोली भाषेत व्हिडिओ बनवावला. तर तुम्हाला आमची बोली भाषा कशी वाटते ती पण शेवटपर्यंत पहिले व्हिडिओ देखा, नंतर मग कमेंट करून सांगा आमची बोली भाषा कशी आहे ती. तर ही कोली भाषा आहे. आणि आता बंदरावर आले, भरती चालू आहे, पाणी भरेल तैसा तैसा होरे येतील. हे ते काही आमचं बंदर, जा की मी नेहमी तुम्हाला दाखवत असतं. आणि आज थोडा वेळ, थोडा जास्त वेळ बंदरावर थोपणार आहे, जेणेकरून आपल्याला म्हावरा देखावला भेटेल. बरेचसे होड्यो नाही गेल्यात, कमीच होड्यो गेल्यात वाटतं. ते काय ते पाण्यात आहेत ना, ते धंदशी आयल्यात वाटतं. तर आपण तिकडे जेटीवर म्हणजे आमच्या कपट्यावर जाऊन देखू काय मावरा आहे त्या. ते इकडे ते काय बारके बारके पोरी टाकलो नेवला आल्यात. आपला पावसाचा सीझन आहे आणि टाकल्याची भाजी नेवला आल्यात बंदरावर आणि आंघोली करून आल्यात पाण्यात ना आणि चालत नाही गेलं. अरे हो, आज आणि हो, आज पावसाचा, मुसळधार पावसाचा इशारा पण आहे, त्यामुळं चालायला पण सुट्टी दिली आहे. तेव्हाच मी पण कॉलेजला नाही गेलो. काल तर मी कपडे घालून रेडी पण झालतो आणि मग सुट्टीची अचानक नोटीस आली तर चालत नाही गेलो. मग 2 दिवस अशी सुट्ट्या भेटल्यात. आज शुक्रवार आहे आणि उद्या शनिवार. कॉलेजला पण काम आहे आणि कॉलेजचा दिवस पण आता खपत आल्यात. प्रॅक्टिकल झाली का संपला. 2 आणि 3 तारखेला प्रॅक्टिकल आहे, प्रॅक्टिकल परीक्षा आहे, ती झाली का संपला. मग आपण पण कधीतरी जॉबला वगैरे जाऊ. त्यामुळे गावचा कंटेंट कदाचित तुम्हाला जाम आता कमी देखावला भेटेल. हे का मस्त की छोट्याशा डिंगलीत ना, मोठ्या होडीत ना इथं जेटीवर येत आहेत. आणि तुम्ही वादळ देखू शकता किती जोरात आहे. आणि तुम्ही कधी चालले हो? <laughs> कोल्ह्याला चालले ते माया दादा असा. आणि आमचं मारवत भाऊजी आलं काय आहे काय मावरा? अरे बापरे, दर्यांचा मावरा पण कमी जायला वाटतं. वादळ पण आहे ना जाम. आणि तिकडे मावरा वाटवतात. हा, यात एक मावरा सचिनने मावरा दाखवला आणलंय. काय आहे रे?
शेगाय.
हा, शेगाच आहे. शेक, शेक शिंगटी आणि एक चिंबूर आहे. <laughs> मस्त. आणि आपल्या मच्छी नेवायला आल्यात मामा. ते का कैसं पाण्यात ना जातील आपला जाल घेऊन. आता जवळच लावणार आहेत, चालत चालतच जातील, होरी वगैरे नाही नेणार. ए रुपेश, ये ये पण दोघे जण. हे चालायचं पत्तर आहे, चालले. काय परत काय लव? अरे बापरे, घाण जाम आहे तर परत आयला. आपला कचरा आहे तर आयलं परत.
काय नाही, जाम घाण आहे तिकडे.
हा, हा.
तेव्हा नाही लावली झाली मग.
ठीक आहे. आणि आता आमचं भाजी मामा आपलं कोत्यांचा झालाय, या वाघरी वाटवतात. आता परून परून रेला तर गुतलंय जाम. आपला वावाचा गुतलंय.
हे देखा, मदत करतात दोघे जण अक्को नियोजित. <laughs> आणि आमची लखुबाई आता वाट देखते दालत्यांची. हे त्यांचं दालती आत या होऱ्यात. काय हाय मावरा. तर बंदरा आलो आणि हर्षद पण भेटलो म्हणा. तर मस्तपैकी आता हर्षदच्या सोबत त्यांच्या होऱ्यात मावरा वाटवला मी पण जाईन. मग आपल्याला मस्तपैकी मावरा एकदम जवळशी वाटवताना वगैरे कैसा वाटवतात तर आपण देखावला भेटेल. आणि आमचे रमेश मामा मेंदडीचे, तुम्ही दिसा तरी हां, नेहमी येत असतात आमच्या बंदरावरती आणि ते चिमोरी घेऊन विकतात, बरोबर ना? मोठी मोठी खेकडी. ते त्यांच्या ह्या पिशवीत खेकडी आहेत. काय दाखवा कारण.
पाटील दाखव, पाटील दाखव.
आपलं हरेश्वर दाखवता येत.
पिशवी बाहेर घे.
हे देख, ऐशी उचल उचल त्या बाजूशी. हे देख, ही खेकडी आहेत मस्त मोठी मोठी. सगळी आपल्याच गावात भेटलीत काय? हे देख, जवळशी दाखवते तुम्हाला. नर मांदी सगळा मिक्स आहे ना? आणि भरलेली आहेत काय सगळी? एक नंबर, धन्यवाद. आपल्याच गावांची आहे ती सगळी.
हो.
तर ही सगळी खेकडी आहेत ती आपल्याच खाडीतली आहेत.
इथल्या कोण इथल्या?
तर आता ही खेकडी आहेत ना, त्यांचा छोटासा व्यवसाय आहे. ही खेकडी आहेत ते आता गावोगावी जाऊन विकणार, बरोबर ना? तर हे बघा, हे पण आले डिंगीत ना. आणि अजून एक बोट आली, दुर्वांकूर बोटीचं नाव आहे. आणि या देखा त्यांचा माहुरा. सगळं मिक्स मावरा आहे. या देखा.
100 रुपये.
आणि सगळी पब्लिक मावरासाठी आले, आपलं कोल्ड्याला मावरा वगैरे नेवा.
एक लागल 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 लागल. बोला, काय देणार? नाही, 300 रुपये. बाबा, एवढं आता वारा पाण्यात न जाता.
तर आधी आपल्याला मावरा दाखवायला मदत करते. कोत्या तो बा देखून दे. हे देखा, कोत्या पण भेटलेल्या आहेत. तीन आहेत काय?
नको आता.
कोत्याचा मोहरा.
400-500 रुपये किलो तर.
अरे, कैसा जवळची कोत्या दिसतंय, या कोत्याचं तोंड.
घ्या आता, कशात घेतो?
आतो पाय.
चालेल, thank you हा आधी. आणि आता त्या बारक्या ओऱ्यात ना, म्हणजे डिंग्यात ना, आपण त्या ओऱ्यात जाणार आहोत हरेश्वरच्या सोबत. हरेश्वर माझ्यासाठी स्पेशली डिंगी आणायला गेला आहे. हरेश्वरच्या सोबत आता चालले त्यांच्या ओऱ्यात डिंग्यात ना. आणि ते का पांडू मामाचा पण आल्यात. चला, आता एकदम जवळशी होऱ्यात ना आपली व्हिडिओ शूट होईल मस्तपैकी. खूप दिवसांनी होडीत चाललंय हा, जाम दिवसांनी. व हरेश्वरची मम्मी पण आले. बघा, हरेश्वरची मम्मी आता तिला घ्यायला चाललंय डिंगी घेऊन. बहुतेक वर्षभर तरी गेले ना मी पण मच्छीला. खूप दिवसांनी आज जाणार आहे. जवळची मावरा देखा होऱ्यात ना. दालद्यांसाठी चाय ही देखा. ही देखा, अजून एक बोट आली. हे देखा, बारीक बारीक मावरा.
राजा तू आता जाशील तू हो नाना बोलतोय जाणार येतील आपल्याला असं दोन दोन कमी केली तर आपल्याला कमी होतील.
हा, या देखा मावरा या होऱ्यांचा. <laughs> मस्त शिंगटी पण आहे. शिंगटीने ढोम्याच आहात नुसती.
नाही मामा सगळी गेली.
या काय हरेश्वर, याला काय बोलतात? याला काय बोलतात बघ? डांगुल, डांगुल मासो. आणि हरेश आता पैसलो वाटवावला.
ही काठी लावली. लय शाला होता ना याचा.
नाही, सुट्टी पावसाची आणि दिली.
काय बोलणार त्याला?
आम्हाला पण.
मॅसेज पण आले नाही सरांचं बोलतो.
नाही, आपण स्वतःत नाही गेले ते.
भेटली.
शेपूट दिसतंय.
11 वाजून 20 मिनिटं झालेली आहेत. इथे का वाकटी, त्याला बग्या बोलताव.
दातला.
आणि शिंगटी आणि या डबत पण मावरा आहे, जिवंत आहे अजून. या काय आहे?
आणि इथे कोलबी. जापनीज बोलतात काय? अरे वा, हे बघा, ह्या माशाला जापनीज बोलतात, जापनीज.
शिंगटे असून दे ना हातच.
ते का अजून मावरा वाटवाचा आहे आवरा. ही अजून एक शिंगटी आहे वाटतं. आणि आता आमची पार्वतीबाई जाल घेऊन मावरा इकावला. आणि हे देखा, टायगर, त्याला टायगर बोलतात. हे देखील जिवंत आहे हा. आता हले नाही. हे बघा, हे जिवंत आहे. येत टाकू ना.
एक टक पाण्यात मरेल जिथं.
चला, आता हरेश्वर चाललो सोडावला डिंगी घेऊन. तर मस्तपैकी बराचसा मावरा आपण जवळून बघितला आणि आता मी पण जात आहे, कारण पाऊस बिऊस आलो तर नुसतंच पण भिजावतो. हे देखा, इकडे पण मच्छी वाटवतात. सगळ्या होड्या आल्या की अशा पाण्यातच थांबून मच्छी वाटवायला सुरुवात करतात. आधी पहिले वरून वरून घेतात झाला, कारण तिकडेच वाटवत रेलू तर मग टाइम जाते ना भरपूर.
सगळं ना भावानं आम्हाला कामाला तरी पण लावा मग.
पावसांची मेहनत देखू शकता, रेनकोट घेतलेला आहे सगळे.
नारलाला नारळ घेऊन या बांधव एकदाच.
आणि आपला आता नारळी पौर्णिमा पण सण जवळ येत आहे. गोविंद पण आले डिंगी नेवला. तर हरीशने आम्हाला सोडला आणि आता हरीश परत जाईल, मच्छी वाटवायला मदत करेल तिकडे. चला, आणि आता मन पण कोल्ड्याला मावरा देते पार्वतीबाई. ते का गोविंद टोपला घेऊन येते आणि मी मावरा घेऊन चाललंय. म्हणजे देखा, काय काय होरी आता धंद्याशी जाऊन आलं आणि काय काय होरी आता धंद्याला चालल्यात, म्हणजे मच्छीला चालल्यात. पाण्यातनं चालतंय. त्याला मस्तपैकी आता घरात पण मावरा होईल, म्हणजे आता मावरा खावायला भेटेल आज.
मी आहे ना रोज आपल्या शुद्ध मराठीमध्ये बोलतो आणि आज मी आहे ना कोली भाषा ट्राय केली. कोली भाषा कैशी वाटते ती, कैशी वाटली आमची ती कमेंट करून नक्की सांगा. आणि डेली अशी शुद्ध बोलून बोलून थोडा थोडा मध्ये मध्ये शुद्ध येत होता आणि मंदा मंदा आमची कोली भाषा, त्यामुळे सगळं मिक्स झाले. तर मित्रांनो, आता मस्तपैकी कांजी होल घरा जाऊन आणि आता बंदरावरशी चाललंय घरा. शेवटीला मस्तपैकी 10 वाजता आलतो, आता 11:30 वाजल्यात. आणि ऐसा माहोल असतं, धंदाशी लोक आली ती. आणि आमचा बंदर थोडासा एक्सप्लोअर केला आज. तुम्हाला कैसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये एवढाच, आता जातोय घरी. भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशाच मी आमच्या गावाकडच्या व्हिडिओज घेऊन येत असतो तुमच्यासाठी. ही व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच आपण मस्तपैकी अशाच काही कुठल्या तरी भारी व्हिडिओमध्ये.